तळे हिप्परगा सर्व्हिस रोड येथे विनापरवाना देशी दारूचे व्यवसाय जोमाने सुरू असलेले निदर्शनास आले असून तेथील रहिवासी किसन राठोड यांचा दारू व्यवसाय गेल्या 10-12 वर्षांपासून अगदी जोमाने सुरू आहे. हातभट्टी दारू धंदा व्यवसायाबरोबरच देशी दारू याची खुलेआम विक्री चालू आहे. यामध्ये प्रशासन हतबल का आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. जवळच गजानन प्रशाला तर बाजूला हर्षवर्धन शाळा असताना देखील या धंद्यामुळे शाळेच्या आवारामध्ये तळीरामाचा हाहाकार माजलाय. सामान्य जनतेचा प्रश्न सोडवणार कोण? यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्क यांनी कारवाई करून सामान्य जनतेस न्याय द्यावा अशी नागरिकांना अपेक्षा आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.